नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. भीमाकोरेगाव नगरच्या वतीने विविध नागरी सुविधांसाठी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन. परभणी, दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी नागरी सुविधांसाठी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. डम्पिंग ग्राउंड हलविले असताना परत घंटागाड्यातून तेथेच कचरा टाकला जात असल्याचे ते बंद करून मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करणे, मनपामध्ये पडलेले जिमचे साहित्य भीमाकोरेगाव नगरमध्ये जिम बसवणे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती या योजनेमध्ये भीमाकोरेगाव नगर या वस्तीचा समावेश करणे या प्रमुख मागण्यासाठी महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे. आदी मागण्यासाठी भीमाकोरेगाव नगर येथील नागरिकांच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी उपस्थित लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे, भीमाकोरेगाव मित्रमंडळाचे अध्यक्ष संदीप वायवळ, शेख कलीम, युनुस कच्छी, हरदीप सिंग बावरी, शेख सरफराज आदी नगरवासीय उपस्थित होते. भीमाकोरेगाव नगर वार्ड क्रमांक 3मध्ये गेल्या अनेक वर्षापासून जे आरोग्याची समस्या आहे, तिथं डम्पिंग असल्यामुळं त्या तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे आणि तिथे जे डम्पिंग जे कचरा टाकण्यात येतो त्या कचऱ्यामुळे तिथं कुत्र्याचासुद्धा प्रादुर्भाव वाढलेला आहे आणि ते नागरिकांना चावा घेत तिथल्या नागरिकांचं नुकसान करत आहेत. ही सगळी काळजी महानगरपालिकेने घेतली पाहिजे, परंतु अजूनही महानगरपालिका याकडे दुर्लक्ष करत आहे. आम्ही वारंवार आयुक्त साहेबाला निवेदन दिले, त्याचा अजून काहीच उपयोग झाला नाही. आमची विनंती आहे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाची की त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी आपले आरोग्य पथक पाठवून त्या ठिकाणी दखल घ्यावी अशी मी विनंती करतो.
परभणी शहरातील धार रोड परिसरात असलेला भीमाकोरेगाव नगर हे अनेक वर्षापासून नागरी सुविधेपासून वंचित आहे. वारंवार भीमाकोरेगाव नगर येथील रहिवाशांनी आपले परभणी महानगरपालिका आयुक्त तथा आपले परभणी जिल्हाधिकारी यांनासुद्धा निवेदनं देऊनसुद्धा तिथल्या नागरी सुविधा सुटल्या नाही. तेथील प्रमुख त्यांच्या मागण्या अशा आहेत की तिथल त्या नागरी वस्तीतील लोकांना व्यवस्थित रस्ते नाहीत. त्याचप्रमाणे एक तिथलं एक डम्पिंग ग्राउंड आहे, ते महानगरपालिकेने मागेच 2-4 वर्षापूर्वी ते हलविण्यात आलेलं आहे आणि तरीसुद्धा महानगरपालिकेच्या वतीने जे काही डम्पिंग ग्राउंडचे ते कचरा घंटागाडीच्या ज्या गाड्या असतात त्या कचऱ्याच्या त्या कचरा त्या डम्पिंग ग्राउंडवर टाकल्या जात आहे आणि त्यामुळे त्या डम्पिंग ग्राउंडमध्ये कचरा टाकल्या कारणाने तिथलचे जे कुत्रे आहेत, लावारीचे जे कुत्रे आहेत ते कुत्र्याचा तिथं प्रादुर्भाव जास्त झाला आणि त्यामुळे तिथलच्या येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याचा त्रास होत आहे. त्याचप्रमाणे गेल्या 2-3 वेळेस तिथलच्या कुत्र्यांनी लहान मुलांना चावा घेऊन तिथं 2-3 मुलं दगावलीसुद्धा आहेत. त्याच अनुषंगाने भीमाकोरेगाव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी वायवळ, त्याचप्रमाणे भीमाकोरेगाव नगरचे सदस्य आपले कलीमबाई यांनी आमच्या लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर व मी परभणी जिल्हा कार्याध्यक्ष प्रमोद आंबोर यांच्याकडे त्यांनी वारंवार सूचना केल्या, विनंत्या केल्या की त्यांनी आमच्या नगरासाठी काहीतरी करा. त्याच अनुषंगाने त्यांनी अशी विनंती केल्यानंतर आम्ही सर्व टीम इथं येऊन आमच्या महानगरपालिका आयुक्त यांना आम्ही एक निवेदन दिलं. महानगरपालिका उपायुक्त यांनासुद्धा चर्चा करून त्यांनासुद्धा निवेदन दिलं की त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहे की डम्पिंग ग्राउंड हलविले असताना परत घंटागाड्यातून तेथील कचरा टाकल्या जात असल्याने ते तात्काळ बंद करून तिथं मोकाट कुत्र्याचा बंदोबस्त करण्यात यावा. त्याचप्रमाणे महानगरपालिकेमध्ये जे ओपन जिमचे सामान साहित्य पडून आहे ते भीमाकोरेगाव नगर येथील समाज मंदिराच्या जागेमध्ये किंवा मोकळ्या जागेमध्ये लावून तेथील लहान मुलांच्या आरोग्यास चांगला असेल त्यासाठी त्यांनी ते एक विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे हा जो प्रभाग आहे दलित वस्ती असल्या कारणानं 200 ते 250 दलित लोक तिथं वास्तव्य करतात, त्यामुळे त्यांना अनेक नागरी सुविधांपासून ते वंचित आहेत. तिथं व्यवस्थित पाणी नाही, रस्ते नाहीत, लाईट नाहीत किंवा अशा नाल्या नाहीत, अशा विविध प्रकारच्या तिथं समस्या आहेत. त्यासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत या भीमाकोरेगाव नगर या दलित वस्तीचा सुधार करावा, त्या दलित वस्तीचा समावेश करून तिचा विकास साधण्याचा प्रयत्न करावा, या अशा विविध मागण्याचं निवेदन आज आमच्या लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ तसेच भीमाकोरेगाव मित्र मंडळ व त्याच्या नगरवासींच्या वतीने महानगरपालिका आयुक्त यांना दिलेला आहे. आणि जर लवकरात लवकर काही जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही लोकस्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीने महानगरपालिकेंना इशारा देतो की या पत्रकार संघाच्या वतीने वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या विरुद्ध जे जे काही या नागरी सुविधाबद्दल ज्या सुविधा दिल्या जात नाही त्या संदर्भात आमच्या वृत्तपत्राच्या माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्याचा वाचा फोडण्याचं आम्ही काम करणार आणि भीमाकोरेगाव नगरचे जे वस्तीतील जे लोक आहेत ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. मी पुनश्च आपल्या महानगरपालिका आयुक्तांना विनंती करतो की या निवेदनाद्वारेच की त्यांनी लवकरात लवकर या नागरी सुविधा सोडून नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या. धन्यवाद.
13/1/2028 25 रोजी आयुक्त सरांना निवेदन दिलं आहे. भीमाकोरेगाव नगरमध्ये डम्पिंग ग्राउंड इथे 2 वर्षापूर्वी त्यांनी गंगाखेड रोड इथे हलविला आहे, तरी ते पुन्हा कचरा तिथं टाकतात आणि तिथं मोकाट कुत्रे हे खूप त्रास देतात, लहान लेकराला चावतात. ह्याच्या अगोदर 2-3 वेळेस कुत्र्याने चाव घेतला होता, त्यावेळेस त्यांनी दवाखान्यात ॲडमिट केलं होतं, तरी हे काही आयुक्त साहेब यांच्याकडे दखल घेत नाहीत. तर भीमाकोरेगाव नगरातील 250 ते 300 घरं आहेत, तेथील नागरिकांना खूप त्रास आहे. हे जर लवकरात लवकर जर प्रश्न मिटला नाही, आम्ही हेच संविधान मार्गानं आम्ही जे घडेल ते आम्ही त्यांच्याशी करू. रस्ता रोको आंदोलन असो की उपोषण असो, जे होईल ते संविधान मार्गाने करू. तर आम्हाला आमचं एवढंच निवेदन आहे की आयुक्त सामान्य लवकरात लवकर याच्यावर प्रश्न सोडवायला पाहिजे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.